पैसा टाका
वा.
300.
हा, आता येतोय तो.
नाही नाही, स्पीड आहे त्याचा आहे. आता कमी बसले, आता कमी बसले.
आज ना ऐसा आहे.
आता कमी बसली.
मग हाच आहे.
3:36.
अरे शाबाश, आरामात सबीर.
हे जरा पकड.
पाय जोडून उडी मारली तो.
बेडू कुठे थांबतो कडे उभ्या करतो.
हा हसत येतो रे, त्याच्यामध्ये एनर्जी तिथे जाते.
जाते लई भरपूर लांबून आल्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. अति पण लांबून नाही पाहिजे ते.
नॉर्मल स्पीड पाहिजे त्याला.
दीपक मांडवर ना, दीपक मांडवर आमच्या वेळेला दीपक मांडवर सगळ्यात हायेस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
लांब उडी, उंच उडी, आडत मारायचा आहे.
बरोबर. काय रे?
हा अरे अरे वा, अरे ही मागून
वा रे.
शाबाश.
टाकला नाही उडी.
वा.
ही माती वडाय पाहिजे खरे फावड्याने तरी.
हम्म.
इकडे माती जास्त
फावडा नाही ना रे, फावडा आहे.
हम्म.
थोडं नाही इथे कुठे.
माती वडता आली तिकडे ना.
नको आता जोर नाही झाला, संपला.
संपला आता स्टॅमिना.
झाल्या यांच्या अजून आहे.
ती शेवटचा शेवटचं झालं त्यांची.
हम्म. कमी आली. त्याची पण कमी बसली. कमी बसली त्याची. बस आता आराम कर. तू आता आराम कर इकडं.
गेला.
किती?
184.
हा, शाबास रे, वा.
मार मार रे. हा.
थांब, आता जाऊ नको.
260च्या वरती जात नाही ना.
ते त्यांचाच बसणार नंबर. वा रे.
अरे वा.
वा रे.
माझ्या इथं.
त्याची स्टाईल वेगळी आहे.
तू ट्रॅक घातलीस ना तेव्हा तुला जमत नाही. ए, तू ट्रॅक घातलीस ना म्हणून जमत नाही तुला.
कालकरवाडी.
नाही नाही, ट्रॅक घातला ना तेव्हा
आणि ट्रॅक घेतलेला ना त्याच्यामुळे.
ट्रॅक घातलीस ना तेव्हा धावता येत नाही तुला. ते बरोबर आला असतंस, दोन बरोबर गेला असतास.
चड्डी घालून हात पाहूया. किती तिसरी अजून भरपूर वर्ष आहेत, 2 वर्ष, 5 वर्ष आहेत.
पुढच्या वर्षी पडलाय.
<laughs>
नाही,
का रे बाबा?
हसण्यातच गेला तो,
अरे तो भारी आहे, तो आता येतोय, तो भारी आहे. तो भारी. तो जीव झोकून टाकतो अगदी.
अच्छा.
हा भारी आहे हा.
हा.
जीव झोपून टाकतो.
वा रे.
अरे.
नाही नाही, आता कमी टाकला.
बराच कमी आला रे.
सर बोलले ना त्याला सांभाळून म्हणून.
सरच बोलला तो.
सर बोलले त्याला रिक्स घेऊ नको, त्याच्यामुळे त्याने मानला नाही केला.
सरांचं ऐकलं.
ऐकला ना सरांचा.
मगाची टाकला.
हा, येऊ दे, येऊ दे. अरे काय?
झाला ओके.
सर.